आता काही वेळातच अभिनंदन यांना अटारी सीमेवर आणलं जाईल असं आता म्हटलं जात आहे. अभिनंदन यांच्या हस्तांतरणाची वेळ पाकिस्ताननं दोन वेळा बदलली आहे. आता रात्री नऊ वाजता आम्ही देऊ असं पाकनं म्हटलेलं आहे. अभिनंदन यांच्या हस्तांतरणाची वेळ आता दोनदा बदलण्यात आली आहे. संरक्षण मंत्रालयाच्या सूत्रांनी ही माहिती दिली आहे. आता अभिनंदन यांना नऊ वाजता भारताच्या सुपूर्द केलं जाईल असं म्हटलं जातं. आधी दुपारी चार नंतर आणि त्यानंतर रात्री आठ वाजता अशा दोन वेळा पाकिस्तानकडून देण्यात आल्या होत्या. मात्र अभिनंदन यांच्या सुटकेसाठी वारंवार वेळ बदलली जाते. पाकिस्तान टीव्ही साठी अभिनंदन यांची बळजबरीनं मुलाखत घेण्यात आली आहे आणि अभिनंदन यांच्या सुटकेनंतर पाकिस्तानमध्ये ही मुलाखत दाखवण्यात येणार आहे. अभिनंदन यांचा एक व्हिडिओ पाकिस्ताननं रेकॉर्ड केलेला आहे. अद्याप हा व्हिडिओ आपल्या समोर आलेला नाही, मात्र या मुलाखतीमध्ये काय काय बोललंय या संदर्भातली माहिती आपल्यापर्यंत नक्कीच येईल. अभिनंदन यांनी यासाठी नकार दिला होता, मात्र त्यानंतर सुद्धा पाकनं या संदर्भात हा व्हिडिओ रेकॉर्ड केलाय.
खरं तिथलं जे राज्य आहे ते करतात I S I आणि आर्मी. त्यामुळे पाकिस्तानच्या प्राईम मिनिस्टरनी जरी एक वाजताची वेळ दिली असली किंवा बारा वाजताच्या त्यांच्या वेळेप्रमाणे वेळ दिली असली तरी आता उघड आहे की पाकिस्तानच्या शब्दांवर अर्थ न ठेवता किंवा त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता आपण आतुरतेने वाट पाहावी की अभिनंदन कधी भारतात पाऊल ठेवतात, म्हणजे आपल्याला खरोखर त्यांचं अभिनंदन करता येईल.
नक्कीच पाकिस्तानवर अजूनही विश्वास ठेवता येणार नाही. आता पाकिस्ताननं म्हटलंय की नऊ वाजता आम्ही ताब्यात देऊ अभिनंदन यांना, मात्र अजूनही तशी कुठली बातमी आपल्याकडे आली नाही, कारण नऊ वाजून गेलेले आहेत. आणि अर्थात अभिनंदन यांचा एक व्हिडिओ जो आहे तो आता पाकिस्तानकडून जारी करण्यात आलाय. मीडियावर तो तिकडे दाखवला जातोय. जिओ टीव्हीवर सध्या तो व्हिडिओ दाखवलेला आपण पाहिला आणि त्यामध्ये अभिनंदन यांच्याकडून त्यांचं नाव, त्यांचा कुठला पिस्तूल त्यांच्यासोबत होतं, तसंच जिओ टीव्हीवर या संदर्भातली ही मुलाखत जी आहे आणखी चॅनल्सवर पाकिस्तानमध्ये दाखवली जाईल. अभिनंदन यांना वाघा बॉर्डरवर आत्ता आणला गेलेला आहे अशी माहिती कळते. पाकिस्तान आता थोड्याच वेळात हस्तांतरण करेल असंही म्हटलं जातं. अभिनंदन यांचं हस्तांतरण केल्यावर त्यांचा जो व्हिडिओ बनवलेला आहे पाकिस्ताननं तो पाकिस्तानच्या मीडियावर दाखवला जाणार आहे. कुठल्याही क्षणी आता अभिनंदन भारताच्या स्वाधीन त्यांना केलं जाईल आणि त्यानंतरच खरा कळू शकेल की अभिनंदन यांच्याकडून बळजबरीनं हा व्हिडिओ तयार करण्यात आला का, त्यांच्यावर आणखी काही बळजबरी केली झाली का, या संदर्भामध्ये अधिक चौकशी त्यांची केली जाणार आहे. आता काही वेळातच अभिनंदन यांना वाघा बॉर्डरवर इथे आणलं जाईल आणि इथून पाकिस्तान काही वेळातच हस्तांतरण करेल अभिनंदन यांचं. औपचारिकता पूर्ण करण्यात आलेली आहे अशी माहिती पाककडून देण्यात आलेली आहे आणि कुठल्याही क्षणी अभिनंदन भारताच्या स्वाधीन केले जातील. सुरेश पाटील सर, आज आपण चार वाजल्यापासून इथे बसलोय, आपण अभिनंदन यांची वाट पाहतोय, मात्र पाकिस्तानचा खोटारडेपणा पुन्हा पुन्हा आणि जो काही चांगलेपणाचा शांततेचा जो बुरखा पांघरला होता इम्रान खान आणि पाकिस्ताननं, तो बुरखा असा फाटताना दिसतोय. अभिनंदन कधी एकदा इथे आपल्या भूमीत परत येतात याची खरं तर आपण प्रतीक्षा करतोय आता.
सुरेश पाटील सर, मोहित पुरोहित आपल्या सोबत आहेत. मोहित पुरोहित, अभिनंदन यांना आता कुठे वाघा बॉर्डरवर आणण्यात आलेलं आहे असं कळतं. सगळ्यांना प्रतीक्षा आहे ते कधी पोहोचतात इथे. पाकिस्तानकडून काही वेळात हस्तांतरण केलं जाईल. मात्र या सगळ्यामध्ये खूप वेळ काढूपणा केला गेलाय. चार वाजल्यापासून दोनदा ही वेळ बदलण्यात आली आणि अजूनही अभिनंदन आपल्या भूमीवर परतले नाहीयेत.
हो, नक्कीच. आणि पाकिस्तान हे जे आहे, हे ह्याची ही टेक्निक आहे. मी असं म्हणेल की आपल्याला दोन बॉर्डर्स आहेत, एक वाघा बॉर्डर आणि एक अजून उरीजवळ आपलं अमन कमान सेतू म्हणून एक अजून एक बॉर्डर आहे. तिथं ठराविक दिवसांनी गुड्स आणि कम्युनि कम्युनिटीज तिथनं जातात आणि लोकही तिथनं ये जा करतात. डिफरन्स असा आहे की वाघा बॉर्डरहून ना पासपोर्ट आणि जी प्रोसेस इंटरनॅशनली अक्लेम प्रोसेस आहे ती प्रोसेस फॉलो होते. इथं कसं आहे की डॉक्युमेंट्स आपण देतो, त्या डॉक्युमेंट्स पलीकडे जातात. ज्या लोकांना तिथे ट्रॅव्हल करायचं असेल, त्यांना नातेवाईकांना भेटायचं असेल, तसंच तिथल्या लोक जे इथं येऊ इच्छिता त्यांनी पण डॉक्युमेंट सहा महिन्याआधी ते देतात. ते सगळं प्रोसेस होतं, आपण इथं व्हेरीफाय करतो की ते खरंच त्यांना भेटायला येत आहेत की त्यांची काय काय सिक्युरिटी प्रोसिजर्स आहेत. ते सगळे झाल्यानंतर आपण त्यांना ॲक्सेप्ट करतो की हो, आता आपण it is योग्य आहे, त्यांना आता आपण इथं welcome करू शकतो. तसंच तीच प्रोसेस तिथं पण फॉलो होते. ह्या प्रोसेस झाल्यानंतर त्यांना डेट दि दिली जाते, त्यांना दिवस सांगण्यात येतो, त्या दिवशी ते तिथं येतात आणि ठराविक टाईमवर त्यांचं तिथले लोक इथं येतात आणि आपले तिथे जातात. त्या परिस्थितीत पण असं बघितलं गेलंय की कधी कधी दोन तासमध्ये हे प्रोसेस कंप्लीट होते आणि कधी जेव्हा जेव्हा रिलेशन्स आपले किंवा एल ओ सीवर कंडिशन्स चांगले नसतील तेव्हा ते आठ आठ तास नऊ नऊ तास लावतात. मग I think त्यांनी या पण आज हे खरंच आश्चर्यजनक आहे, कारण हे पूर्ण जग बघतंय, हे पूर्ण जगाचं फोकस आज ह्या इन्सिडेंटवर आहे. मग आज तरी मला असं वाटत होतं की पाकिस्तानने असं नको करायला, त्यांनी त्यांच्या शब्दावर खरं उतरायला हवं होतं. दुसरी बात अशी पण असेल की लोक जे तिथं एन्थुझियास्टिकली आपले तिथं आपल्या अभिनंदनला सपोर्ट करायला, त्याला welcome करायला तिथं आहेत, त्यांचं कुठेतरी मोरल डाऊन, कारण एक्स्ट्रीम वेदर आहे तिथं, पाऊस चालू आहे, तिथं थंडी खूप आहे, ह्या वातावरणात त्यांना तिथं थांबायचं म्हणजे हे अवघड आहे. आणि कसं तरी करून त्यांनी हे टाइम कसं काढायचं हे त्यांनी स्ट्रॅटेजी ते त्यावर परत गेलेत.
नक्कीच नक्कीच. मात्र पाकिस्तान अशा प्रकारे वेळ काढूपणा करून भारतीयांचं मनोधैर्य कमी केलेलं नाही तर पाकिस्तान विषयीचा राग आणखी वाढवलेला आहे.
हे खरंच दुःखद.
गेल्या चार वाजल्यापासून आपण ही वाट पाहतोय अभिनंदन यांची, मात्र अजूनही त्यांना सुपूर्त करण्यात आलेलं नाही. मात्र आता काही एक्सक्लुझिव्ह अशी ही दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. मात्र हीच दृश्य काही वेळापूर्वी आपण इथे पाहिली होती आणि त्यामुळे पुन्हा एकदा पाकिस्तानवर विश्वास ठेवावा की नाही याविषयी शंका उपस्थित झालेली आहे.
टीव्ही नाईनची एक्सक्लुझिव्ह अशी ही दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. औपचारिकता पूर्ण केल्याची माहिती पाककडून देण्यात आली आहे आणि आता कुठल्याही क्षणी अभिनंदन यांना भारताच्या स्वाधीन केलं जाणार आहे. आतापर्यंत पाकिस्ताननं दोन वेळा ह्या वेळा बदलल्यात. अभिनंदन यांना वाघा बॉर्डरवर आणण्यात आलेलं आहे.